नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन चव्हाण तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. आज दिवसभर पावसाची रिमझिम चालूच आहे आणि दिवसभर पाऊस पडतो आहे. तर आज आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे. आतासुद्धा पाऊसच पडतो आहे, हे बघा छत्री बघताय. तर संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे आता वाजले साडेसातच्या आसपास झाले आणि आम्ही आता चाललो आहे. तर माझ्यासोबत आहे दादा आहे, विशाल आहे आणि सुशांत आहे. तर ते पुढे गेलेत आणि मी त्यांच्या मागून चाललो आहे. तर आज बघूयात व्हिडिओ कशी होते. आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बघूयात व्हिडिओ कशी होते. चला जाऊयात. नदीवरती पोचलो आहे. हे बघा काळोख आहे, त्याच्यामुळं पाऊस पडला, त्याच्यामुळे सर्व चिखल झालं आहे. मी गंबुटं घातलेत. चला नदीत पोचलो आहे, पुढे चाललो. नदीला पाणी तर एवढं नाही, थोडं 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 आहे, त्याच्यातच खेकडे मिळतात का बघूया. आहे आमचं तिथे देवस्थान आहे आमचं म्हसोबा, जे काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे तिथे. आणि इथून सुरुवात करतो आम्ही आता. बघा धबके साठलेत सगळे.
पाण्याच्या ठिकाणी आणि खडकं असतील ना, दगडी दगडी बाग दगडी वगैरे
आणि काळा अजून
हां, घाण सगळी वाहून नाही गेले ना, त्याच्यामुळं.
आधी जाऊया रे, कसे गेले तुम्ही?
ते सहजासहजी लगेच एवढ्या लवकर नाही बाहेर येत.
हम्म,
ते आतमध्ये असतात.
पाऊस रिमझिम चालू पाहिजे ना, तर भेटतील.
हम्म. खाली
सांभाळून चल.
असं असतात आणि साईड साईडने
आम्हाला नेमका बिलाव आला होता.
गरम व्हायला लागलं रे.
पाणी चालू झालंय.
बिलाव होतो.
आता तर हिरवा बिलावरच तिकडे
अजून पाणी नाही आलं तिकडे.
पाणी आलं की ते पाणी
खेकड्याला खेकडा भेटला.
गरम व्हायला लागला पूर्ण उचलला
हम्म, गरम होतोय
नाही तर खाल्लं कोणतरी.
खेकडा. हम्म.
बघ.
बघा
दे पिशवी दे. दे दे, तुझ्याकडे हे होत असेल ना.
खाल्लाय त्याला.
एक घे.
दोन आहेत माझ्याकडे.
बिलात आहे रे.
हं? कुठं आहे?
बिळात गेला.
हो.
घुसव, मार त्याला.
गेला गेला आतमध्ये गेला. गेला इथं आतमध्ये
बिळात आहे तरी बिळाच्या वरती येते.
एक आतमध्ये एक बारकाचा.
जास्त आवाज करून उपयोग नाही.
घे ना मग त्याला.
हा बाबा याच्यात आहे वाटतं. बघ काढ, हा बघ काढ काढ आगे काढ याला पकड.
बारका आहे बघ, पकडत असेल त्याच्या.
हा बघ छोटा एकदम
हम्म, छोटा आहे.
हम्म, ह्याच्यात दिसायला पाहिजे तुला.
दाखव.
ह्याच्यात असायला पण पाहिजे एखादं.
एकदम पण छोटा नाही. घेतोस?
घेऊ की नको?
घे
असू दे.
घे.
मॅच भेटली तर काल बनायला होती.
<laughs> कालवणाला घे आगे.
इथं दोन दोन आहेत पिशवी हातात.
तिथे बॅटरी घेतली भली मोठी.
हम्म हम्म.
हा हातात पाणी एवढा.
सुक्या नदीत आलो आहे आम्ही. काय काय ठिकाणी पाणी आहे, काय काय ठिकाणी पाणी नाही आहे. बघा पुढे चालले तिघं. इकडे असं आहे खाली पूर्ण नदी सुकले. पाऊस पडतोय पण पाणी नाही अजून, वाहत नाही नदीला पाणी. एक दोन खेकडे मिळाले आत्तापर्यंत. नदी खालच्या नदीला पाणी आहे. आम्ही खाली गेलो की पाणी आहे तिकडे. तिकडे जायचं आहे बघा, तिघं पुढे आहेत. ही नदी आहे पूर्ण. आमच्या आधीच कोणतरी आलंय.
अशाच पाण्यात भेंडी.
अरे बापरे, हो एकटे आलेत ते. मोरी आहे, मोरीतून आलो आम्ही. त्या बाजून इकडे आलो. हे काका एकटे झाले होते. चला. हो हो बंधारा आहे काय? चौकाच. ओके. ओय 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 सावकाश. मासा भेटला.
इधर ये विशाल, इधर ठीक आहे,
रजत इथं कोणतरी आहे.
दे हे घे. ते ह्याच्यातलं ह्याच्यातलं काढून ह्या पिशवीत टाक आणि छोटी पिशवी माशांना टाक, मोठी पिशवी पिशवी ठेव.
फिश का
असू दे. हम्म
मासे आहेत मोठे.
मासे नाही.
तेच गेला बोलला ना.
एक शिंपी.
हम्म, हम्म.
हम्म कुठं
एक शिंपी
शिंगटी.
थांब जरा. हे हलवू नको तिला.
गेले.
आतमध्ये गेले. पाणी.
तुम्ही जा पुढे, येईल बाहेर.
पाण्याचं प्रेशर नाही ना त्याच्यामुळं.
राहिले गेलेले मासे असतात ते.
ती बघ, ती शिंगटी आहे ना, ती बघ, ती बघ शिंगटी.
हम्म?
नाही भेटणार. पकड. आता हालचाल करत होता ना तो.
भेटला काय?
ए विशाल इकडे
हा हॅलो,
पकडलंस काय?
हात ठेवलाय.
चल एक पिशवी दे माझ्याकडे इथे.
काय काय पकड
आंगडे उलटे आहेत माझ्याकडं.
तुझ्याकडे आहेत ना?
हम्म. काय करायची?
थांब थांब थांब, सोडू नको सोडू नको.
थांब थांब, अजून असू दे, सोडू नको.
पकड, सोडू नकोस.
ही पिशवी, ही पिशवी पकड तर.
कुठं आहे तो?
उडी मारली ना बाई ह्याच्यात होता.
खेकडा आहे मोठा.
विचार आंगडे त्याचे आतल्या साईडला जाईल.
मा- माझ्या पुढच्या साईडला आंगडे.
हा का काय
झाड झाड ते
किल्ले घे.
कुठे केवढा
झाड
त्याला बाहेर गेल, बाहेर गेल, थांब.
दाखव
बाहेर घे त्याला. मोठा आहे चांगला. हात जात होता. आंगडे पकड आणि झाड.
सुशांत. हा खेकडा आहे का रे?
हो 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 हो, किरवाय किरवाय, पकड पकड पकड.
मी कसं पकडू दे. हां पकड
एक सुरा दे ना, सुरा सुरा दे इथं.
पकड. मोठा आहे, मोठा आहे.
इथे पिशवी नीट पकड.
एक मिनटं.
मारलीस तरी चालेल हा, जिवंत नाही भेटलं तरी चालेल.
बघ.
झाला गेला ते सर्व गेली.
हां किरवा किरवा, मोठा आहे, मोठा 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 आहे, मोठा आहे, मोठा आहे. हा बाबा इकडे आला. पकड पकड, ओढ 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 ओढ. पकड. हात घाल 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 घाल.
अरे कुठं घालू तू? अडकला तो खाली, इकडे दगड आहे इथं.
नाही नाही इकडून घाल. नाही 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 दगड मोकळे आहे, आतमध्ये जाईल तो. तो बघ
इकडे इकडे बघाले. त्याला पिशवी, त्याला खोल, पिशवी खोल.
पुरा दिसते.
पिशवी पिशवी दे.
अरे थांब थांब, हा बघ, हा केवढा आहे बघ, ह्याची साईज बघ केवढी. थांब एक मिनटं. हा पकड, हा पकड, एवढी आहे साईज ह्याची.
त्याचं एक नांग पकडले.
कुठं आहे कुठं आहे?
हा बघ,
दांगडे तिच्या साईडला ना तू ना इकडून असा हात टाकायला
तर खाली गेलाय.
इकडे दे, इकडे
पाहिजे.
अरे कसा टाकला तू? पटकन खालीच गेलाय आधी.
इकडे दे, इकडे दे,
इकडे ते शी कुठं आहे ती? ही कुठं आहे? तलवार
मारतो
हा बाबा इथं
तलवार कुठं आहे?
काढू.
इथं
नाही नाही, तिथं
तलवार
ते काढ काढ ते तिकडे काय नाही.
नको टाकू, तिथून इकडे ते तिथून टाकतात म्हणजे.
मोठी साईज आहे.
वर काढ वर काढ त्याला,
नाही नाही, तिथून नको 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 नको.
तिकडनं टाक, इकडनं टाक, इकडनं टाक.
वर काढ त्याला तशी.
थांबा, नाही जाणार नाही जाणार नाही
अरे गेला
अरे नाही नाही नाही,
जाणार नाही जाणार. अरे
गेला विशाल.
नाही जाणार सुशांत, तू चुकीचे हात गेला आतमध्ये ना.
हम्म
अरे शे, केवढा मोठा होता सुशांत.
दगड पलीकडे.
हो
हम्म?
अरे पाणी बुटात गेला माझ्या. शे, आवाज बघ त्याचा.
गेली इथं डायरेक्ट गेली.
हम्म?
मोठी होती.
हा डायरेक्ट गेली. कोण त्याचे
आली एवढ्या पाण्यात भेटली,
कुठे गेली? हां मार. नाही गेली, त्या बाजूला गेली.
इकडे आली परत.
तिथे गेली कुठेतरी. असो
सोड गेलं.
आली
अरे विशाल हर की माकी आख. पण अर्धा कुठं आहे?
खाली चिपकला असेल बघ.
नाही, अर्धा हातातच आहे, तुटला.
नाही तो शिंगटी आहे ना.
जर
पिशवीत टाक.
इकडे मला नाही सोडता येणार. एक पिशवी कोणतरी घ्या ना.
हत्यार हत्यारच घेतील एवढी आहेत तर काय. भेटला बिळात मारलेला मेला डायरेक्ट ना.
बिळात मारलेला आहे. चावेल चावेल नाही चावेल तर असलं जिवंत असलं तर.
जिवंत आहे. बेळात त्या सळी घुसून मारलेलं आहे सुशांत भाऊन. अश्विन भाऊ किती आहेत? थांब, किती आहेत बघूया.
कुठे आहे रे विशाल?
हे बघा
गेला चल.
एक पकडा रे कोणतरी एक पिशवी.
एक पिशवी.
मला ती बॅटरी माझी नाही होत आहे.
कुठला आहे बघ, केवढी आहे बघ मोठी.
दाखव.
हो ह्याच्यात बघ.
मोठी साईज आहे ना एकदम.
आहे मीडियम साईज.
टाक
पिशवी कुठे?
पिशवी ते बघ त्याशी. हे बघा इकडून झरा वाहतोय आणि इथून पाईप टाकलाय त्याला, नदीतच आहे.
डायरेक्ट.
आणि हा पाईप हा बघा इथे वाहतोय पाणी आहे ना. ते पाणी बघा कसं आहे, मासेच मासे आहेत.
मोठा आहे. या कोपऱ्यात पण आहे
हां मोठे मोठे मासे आहेत रे.
अरे किती आहे पाहिजे रे.
हां
अरे किती
बघा सुशांत तिकडे आहे.
ती भेटली तर आपली उत्तम.
तो पाय खालचा पण मारला चालेल. हा हा मार, हा मार, हा बघा.
हा मोठा हा आला आला वरती तो बघ आला.
हा मारत होता मगापासून.
तो असू दे ना, उचलतो कशाला तरी.
फटका हळू मार रे, जोरात मारतोस तू.
नाही पण तो खाली जाणार नाही त्याचा.
नाही दोन तुकडे झाले ते बघ, तो बघ एक तुकडा.
दोन मेले, दोन मेले, दोन
मासे बघा किती आहेत, मासेच मासे.
लागला ना. आई वगैरे पण असतात ना रे.
पाणी बघा कसं वाहतंय,
आले ना, काय माहिती मग.
तिथून वाहतंय पाणी, उपीळ आहे.
असं असते ना.
ही शपथ माझी बुट्ट सगळी पाणी भरली सगळी. शे ओय पाणी भरायचं आहे त्याच्यामुळे. शे मच्छर बघा. हा आता मी बुटं साफ करू देते. काटे कुठे टुपून येत म्हणून मी घातली. पाणी खूप आहे. ओहो थांब एक मिनटं, बूट साफ करू दे.
वरती काय नाही. हा
वरती पण काय नाहीत.
तरवार घेऊन आला आहे आणि एवढा आता कशाला तरवार आणली? वरदान तर तेव्हा यान.
हे लोक दुसऱ्या वाडीचे आले होते. हे बघा, खाली पाणी साचले, काय काय ठिकाणी पाणी आहे, खड्डे आहेत मोठे मोठे. निघाला.
हम्म.
पकडा त्याला.
तो दगड काढ बाजूला, मग तो ही होईल.
दगड काढ.
हम्म, आता बघ वर घे, हा अशी वर घे.
जिवंत आहे तो, ह्याला कुठं.
ए सावकाश.
हा पकड, ही सीख पकड.
हा सर.
ठीक आहे, केवढा आहे? एवला एवला. हा बघा, हा हा चावतोय, चावला चावला चावला
चावला चावला.
अरे पिल्ल पिल्ल ठोक.
चावला.
उभे उभे इथं जा.
पाण्यात सोड, पाण्यात सोड.
खायला खायला खायला.
सगळं ते गुदगुदल्या होतात.
पिल्लत त्याचे पोटात.
येवला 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 येवला.
गेले चल.
आईच्या गावात
दाखव साईज,
मेला नाही तो तिथं.
साईज बघूया त्याची. अरे आण जवळ बघूया. मोठी साईज आहे. हम एकदम मोठी साईज आहे. ओके,
तो थांब, अडकलेला म्हणून बरा आला.
इकडे धर तुझी बॅटरी. तो तो पण घेतो बॅटरी पण
खड्ड्यांमध्ये असे बेळावरती बसलेत ते का, समोरून पण माणसं आहेत, पूर्ण नदीला माणसं आहेत माणसं आहेत.
उतरायला भेटणार फक्त. लवकर सुरू आहे, लवकर सुरू आहे.
लवकर आण, लवकर आण.
हे बॅटरी ना अशीच पकड, मी अशी पकडले ना अशीच पकड.
हं. हं.
काय झालं तिकडे नाही, बाहेर मागच्या साईडने
हं. अशीच पकडून ठेवतो.
अशीच हलवून तिकडून ये, तिकडून.
हं. बाहेरून ये.
सुरा दे, सुरा दे, लवकर दे.
कुठे दे ती. कुठं आहे?
असं बॅटरी अजिबात नाही.
नाही नाही.
भेटलाय भेटलाय.
हं, तेव्हा भेटला. दिसला कसा तुला एवढा?
बाहेर काढ तू त्याच्यानं बाहेर घ- ढकल बाहेर. हा काढ असं बाहेर काढ.
दिसला कसा काय तुला एवढा? बघूया. हां, एवढा आहे बघ.
मोठी साईज.
मोठी साईज होती.
मेला नाही तो.
टाक.
म्हणणार नाही त्याला लागला, लागलाय नाही त्याला.
अहो कोपऱ्यावर बसला होता म्हणून त्याला हे नाही केली, म्हणून बोललो हे करतो.
किती आहेत बघूया. सुशांतची फंटर बसले है ना. अरे टोपी तुझ्या, चल
हां
असं मार असं.
कुठे गेला बघ, खजूर गेलास पाणी. नाही नाही, कुठे गेला? जोरात फटका मार. हा बघ, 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 हा बघ बॅटरी, हा बघ बॅटरी मारलं, बॅटरीचा फोकस बघ.
हं? हं?
हां हा बघ, दाखव साईज त्याची. मोठा आहे. टाक. हे लोक पुढं गेले एकदम.
पाणी आलं नको.
पाणी आलं नको रे. आला
बारका आहे
दाखव.
मोठा आहे.
खड्डा आहे एवढा छोटा आहे दाखव,
तिथे पान आहे त्याच्यामध्ये.
एकदम छोटा आहे रे.
बॅटरी बघा, बॅटरी बघा.
हम्म असू दे रश्याला.
रश्या रश्याला होईल, रस्सा खाणार सुशांत भाऊ आणि विशाल भाऊ रस्सा खाएंगे. आपण छोटा आहे ना? दाखव.
मीडियम साईज
नाही मोठा आहे, ही मोठी साईज आहे. टाक याच्यात.
बघूया बाबू, तुला चावतं का बघूया, बोटाला बघूया.
नको बाबा.
हा चालेल.
हां थांब थांब थांब.
बघूया ते बोटाला चावतं बघूया.
नाही
नाही
आता जवळ आहे माझ्या.
ते काय
मोठा आहे हे साईडला ना, हा दोन तीन असलेच ना आजूबाजूला.
थांब थांब थांब, पकडू दे.
पकडले. मी दिसतोय म्हणजे मीच पकडते त्याच्यात जास्त ना.
अशा पण
दोन किरवी होती रे बिळावरती.
अरे तू जोरात मारतोयस ना घाव, त्याच्यामुळे. हा तो बघ, हाय हाय खालीच आहे बघ, पाण्याच्या खालीच आहे. हां
कसा तुला पाहिजे होता ना रे.
सुरा एकच आहे ना आपल्याशी.
हम्म किरवी होती ते बिळावरती मस्त मारायला.
भेटला? गेला? सोड सोड, जाऊ दे चल.
वरती जाऊ.
का एवढे खेकडे मिळाले याच्यात, नंतर खोलून दाखवतो किती होते ते. बरेच मिळाले तरी. सुशांतने जास्त पकडले खेकडे.
कोण आहे तुझ्या लागतो काय बाई पाण्यात काकडे.
मासा
बघत होतो.
गेला.
अशी हलते, अशी हलते ना. तिथून हात लाव बघतो.
इकडून इकडे ढकलायचं,
हम्म. इकडं टेकतोय रे दगडाला.
तिकडे दगड लागतो जरा.
इकडं
ही दगड लागते, ही लागते रे.
अरे
इकडं करायला लागेल.
इकडे दगड.
नाही ना रे, मोठी दगड ती.
हा नाही गेला.
No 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 काय नाही रे, काय नाही काय नाही काय नाही, सोड
त्यामुळे धरून ठेवा. हं?
गेला तो खाली, तिकडेच गेला तो.
सोड, काय नाही.
नाही काय.
अरे मोठा होता.
खोल आहे खाली खड्डा, खड्डा खोल आहे त्याला जरा.
बिल आहे काय?
हां खाली आहे.
बिल आहे काय? हं? चला मग बिल असेल तर चला.
सोड,
नाही तर चुरडून मेला असेल तो आत.
ते माझी कुठे गेली रात्री? तिथे पाय.
गेला त्याच्या खाली तो.
नाही तर चुरडून मेला असेल तो.
हे बघा, आम्हाला एवढे खेकडे मिळाले सर्व. त्याच्यातला एकाला मारलाय त्यांनी. हा एक मोठा आहे, हा दुसरा एक मोठा आहे, आणि अजून मासे मिळाले, ते मासे वेगळे काढलेत आम्ही. हे बघा केवढी साईज आहे मोठी, मोठे मासे ते, मोठे खेकडे आहेत, मासे नव्हे खेकडे आहेत ते. काय काय छोटे मिळाले होते ते बघा, छोटे दिसतात ना, काय काय छोटे, दोन तीन छोटे आहेत आणि एक दोन तीन चार पाच सहा सहा सात मोठे आहेत. अर्धे दोन मित्र होते ते अर्धे घेऊन गेले, म्हणजे मिळाले पंधरा वीस तरी मिळाले खेकडे. नदीला पाणी नाही त्याच्यामुळे एवढेच मिळाले. आता पावसाचं पाणी येऊन गेल्याच्या नंतर जास्त मिळतील. चांगली साईज होती.